राम राम मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मित्रांनो अशा जपवया दिल्या होत्या बरं का, म्हणजे जनार्दन स्वामींच्या आश्रमामधून. आणि त्या जपवयीपासून ते लोकांनी काय तयार केली, मूर्ती कशी तयार केली मित्रांनो, ते आमचा दाखवण्याचा छोटासा आमचा प्रयत्न आहे मित्रांनो. व्हिडिओ स्किप करताना बघा मित्रांनो, आणि चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. अशा छोट्या जपवया होत्या मित्रांनो, छोट्या छोट्या नाही का, तर त्याच्यावर ओम जनार्दनाय नमः असं लावून दिलं होतं. आणि त्या वह्यांचा असं चुरडा करून आणि मूर्तिकारानं कशी मूर्ती घडवली नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि सुंदर असं आखीव रेखीव काम केलं आहे मित्रांनो. आणि चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो या अशा व्हिडिओमध्ये पासून आहे ना बघा, ही जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज त्यांची ही मूर्त तयार केली बघा. आणि सुंदर अशा तो लगदा जो कागद लिहिलेला होता मित्रांनो, त्या कागदाच्या लगद्यापासून ही मूर्ती तयार केली. आणि ही बाबाजींची कुटी आहे जगद्गुरु जनार्दन स्वामींची, तर ती ओझर इथं आहे बरं का मित्रांनो, तालुका जिल्हा नाशिक इथलं ही मूर्ती आहे. मूर्तिकाराने इतकी जबरदस्त बनवली मित्रांनो, बघा ना, ती बघतच राहावं अशी मूर्ती आहे. आणि कागदाच्या लगद्यापासून ज्या नामाच्या वह्या लिहिल्या होत्या ओम जनार्दनाय नमः, त्या पाना पानावरून ते पानाचा लगदा केला त्यांनी. आणि त्या लगदा कलापासून बाबाजींचे डोळे, बाबाजींचं ते वस्त्र बारदान, ती माळ रुद्राक्षाची दाढी वगैरे असं सगळं बनवलं होतं मित्रांनो. आणि कफन बांधलेलं होतं बरं का जनार्दन स्वामींना. तर अशी ही मूर्ती बनवली मित्रांनो. त्या तुम्हाला आता पाठीमागे जे सांगितलं जे जपवया होत्या त्या वहीपासून ही अशी मूर्ती बनवली. आणि खूप अशी सुंदर आखीव रेखीव मूर्ती मित्रांनो. आणि मूर्ती अशी बनवली मित्रांनो, आत्ता बोलायला लागेल अशी मूर्ती बनवली. ती मूर्ती नसून साक्षात जनार्दन स्वामी तिथं बसलेले आणि आशीर्वाद देऊ राहिले मित्रांनो, असं ते बनवलंय बघा. कागदाच्या लगद्यापासून मित्रांनो काय करू शकतो, कोणी काही पण करू शकतो बघा. आम्ही थोडंसं झूम करून दाखवलं मित्रांनो, एकदम साक्षात जनार्दन स्वामी दिसते डायरेक्टली बरं का. आणि कुटिया ओझरची मित्रांनो तुम्हाला जर ही, आणि ही खरं गोष्ट आहे बरं का मित्रांनो, कागदाच्या लगद्यापासून अशी मूर्ती बनवली. ह्या दोन मूर्त्या आहे मित्रांनो, पहिल्या गेटला पण एक होती आणि तिथं व्हिडिओ बनायला कॅमेरे होते, त्याच्यामुळं आम्हाला काही व्हिडिओ काढता आला नाही. पण इथं आहे ना मित्रांनो, आणि इथून ते गार्डन वगैरे दिसतं बा तुम्हाला, नारळाचे झाडं, चाफ्याचे झाडं, बऱ्याच व्हिडिओमध्ये हे गार्डन वगैरे दाखवलं आम्ही बरं का. पेरूचे झाडं, चाफ्याचे बरेच झाडं मित्रांनो, जास्वंद, चिकूचं झाड आहे बा मित्रांनो. आणि इकडं ध्वज आहे मित्रांनो, धर्मध्वज म्हणून आहे. आणि इथं बरेचसे असे झाड आहे बघा. आता हे नारळाचं झाड दिसतं ना मित्रांनो, ते आम्ही लावलेलं बरं का, 2 वर्षापूर्वी लावलेलं आहे ते. तिथं पुण्यस्मरणाचा कार्यक्रम झाला होता, मग त्यामुळे ते झाड आम्ही आठवण म्हणून लावलं होतं. आणि बरंच भाविक भक्त वेगवेगळ्या वस्तू लावता, असं काहीतरी आठवण म्हणून आम्ही झाडं लावत असतो. कुठं जर गड किल्ले तिकडे जर गेलो आम्ही, मग तिकडे वृक्षारोपणाचं आमची मोहीमच राहते बरं का दोस्तांनो. मग इथं आंब्याचे वगैरे असे झाडे पहा, आणि ते समोरच्या साईडला नारळाचं झाड आहे. आणि चिक्कू पहा मित्रांनो कसे.
चिकूला चिकू पण होते मित्रांनो. आणि चला आता पाठीमागच्या साईडला बघू. आणि सूर्याचं तेज पण खूप होतं मित्रांनो. साधारण 1:30, 2-2:30 वाजले होते मित्रांनो. 2-2:30 वाजता सुद्धा मित्रांनो इथं इतका हिरवागारपणा होता का काही त्याला प्रमाण नाही बरं का. आणि इथं बरेच भाविक भक्त इथं दर्शनासाठी येत असतात आणि खूप सुंदर असा नजारा होता मित्रांनो. दोस्तांनो, चॅनलवरती नवीन असाल ना तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही डेली ब्लॉगमध्ये दाखवत राहू. तर चला दोस्तांनो, भेटू पुढल्या डेली ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.